वळूया महत्त्वाच्या बातमीकडे. ब्रँडेड तेलानंच शनिदेवाला अभिषेक करा, भेसळयुक्त तेलावर बंदी. शनी शिंगणापूर देवस्थाननं हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाच्या शिळेची झीज रोखण्याकरता म्हणून 1 मार्चपासून चौथऱ्यावरील तैलाभिषेकासाठी फक्त ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं बंधनकारक करण्यात आलंय. शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यास बैठकीमध्ये आणि ग्रामसभेत देखील हा निर्णय घेण्यात आलाय. शिंगणापूरमध्ये चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तैलातील भेसळीमुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत चालली आहे आणि या सगळ्यामुळेच हा निर्णय महत्त्वपूर्ण निर्णय खरं तर देवस्थाननं घेतलेला आहे.
आता मला खरं कल्पना नाही कोणत्या पार्श्वभूमीवर तो ब्रँडेड तेल वापरायचा निर्णय झाला. आताही पण जर तशी काही झीज होत असेल त्या शिलाची तर हरकत नाही, ब्रँडेड तेल वापरायला काय शेवटी भक्तांच्या भावना असतात, त्याचा आदर होतो. आणि तिथं जो काही शनी देवताचे जे तिथं शिला आहे तर त्याची जर झीज थांबत असेल तर स्वागतच केलं पाहिजे.
खाद्यतेल नाही म्हणून आम्ही ते वापरायचो, पण त्यांनी मूर्तीची झीज होती काय होतं याचा कुठलाही विचार होत नव्हता याच्या अगोदर. मध्ये हा जो निर्णय झाला आत्ता, त्या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत केलं की खाद्यतेल ब्रँडेड राहील, त्याच्यावर ते अन्न म्हणजे समजा उद्या जर ते ब्रँडेड तेल आम्ही नाही वापरलं तर त्याच्यावर जी कारवाई होईल त्या कारवाईला स्वतः व्यावसायिक म्हणून, दुकानदार म्हणून आम्ही जबाबदार राहू, अशी आम्हाला मध्ये नोटीस काढलेली त्यांनी. आणि ती गोष्ट आम्हाला मान्य आहे की देवाच्या मूर्तीची झीज होऊ नये म्हणून हा जो निर्णय झालाय त्याचं 100% स्वागत आहे.
तेल बदलण्याचा जो निर्णय घेतला ते पूर्णतः चांगला निर्णय आहे आणि त्यामुळे शनीची जी मूर्त आहे त्याची जी झीज आहे ती कमी होईल.
आता फक्त चांगलं तेल वापरल्यामुळं त्याचं काय होईल, त्याचा एक मूर्तीवर पण चांगला परिणाम होईल, पावित्र्य पण राखलं जाईल.
अनेक भाविकांनी देवस्थानाला सूचनाही केल्या होत्या की आपण ब्रँडेड तेलाचा एक निर्णय घ्यावा. तसा अर्ज देवस्थानने शिंगणापूर ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये दिला होता. तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला आणि ब्रँडेड तेल वापरण्यासंदर्भात देवस्थान आणि ग्रामस्थांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे.
तर शनी शिंगणापूरमध्ये चौथऱ्यावर तैलाभिषेकाची परंपरा आणि शनिदेवाला सुट्ट्या तेलाचा अभिषेक चालणार नाहीये, या संदर्भातली अधिक माहिती आपण घेऊया. नियम काय आहे आपण बघूया. शनी शिंगणापूरमध्ये चौथऱ्यावर तैलाभिषेकाची परंपरा आहे. शनिदेवाला सुट्ट्या तेलाचा अभिषेक आता चालणार नाहीये.
ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं आता बंधनकारक असणार आहे. भेसळयुक्त तेलामुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होतीये असं देवस्थानचं म्हणणं आहे. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास ते स्वीकारलं जाणार नाही अशी ही भूमिका देवस्थाननी घेतली, तसंच ग्रामस्थांनी देखील घेतलेली आहे.